Patil उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि आजचं जे आहे इथे जेवणाची व्यवस्था आमच्या पाथरवाला गाव या ठिकाणाहून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पाथरवालामधून जे आहे अ, जे इथं अंतरवालीमध्ये jarange पाटलांना साथ द्यायला maratha बांधव आले आहेत, त्या सर्वांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी अ, पाथरवाला या गावातून अ, करण्यात येत आहे. त्या ठिकाणाहून ते जेवण आलेलं आहे. या ठिकाणी पाथरवालातून सर्वांसाठी भाजी, पोळी, लोणचं हे सर्व काही अ, जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.